हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता सुनबाई जी आहे ती सोनाली. सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवत होते, हॉल क्लीन केला आहे. तर उद्या 2 दिवसावर गणपती बाप्पा येणार आहे आपले. तर इथं आराध्याची टिफिनची तयारी चालू होती ताईंनो. तर मी इथं भेंड्या धुवून स्वच्छ कपड्याने पुसून कट करत होते आणि अचानक कळालं की शेंगदाणे नाही आहे. मग आराध्याला म्हटलं, शेंगा फोडून दे मला थोडे शेंगदाणे. तर त्याला शेंगदाण्याचा कूट टाकून केलेली भेंडी खूप आवडते. इथं मी कढई घेतली आहे. कढईत जिरे टाकले. त्याला मोहरी पण आवडत नाही. मग जिरे, लाल मिरची, हळद आणि स्वच्छ केलेली भेंडी कापून घेतलेली छान परतून घ्यायची. थोडं मीठ टाकायचं, मिठाचं पाणी होतं. मग वाफेवर ठेवायची 5-1 मिनटं आणि नंतर कूट टाकून घ्यायचा. छान लागते ही भेंडी, मुलांसाठी नक्की ट्राय करा. आणि कलर पण छान येतो बरं का लाल मिरचीचा. हिरवी मिरची त्याला का नाही आवडत की त्याला कंटाळा येतो मिरच्या का निवडून टाकायचा, म्हणून त्याला लाल मिरचीतच आवडते. मग त्याच्यासाठीच केली होती टिफिनसाठी. थोडीच बनवली होती, पावशेर भेंडी फक्त. मिस्टर आणि मोठ्या मुलासाठी वेगळी भाजी होती. तर इथं मीठ टाकून घेतलं, मिठाने पाणी सुटतं. परत परतून घ्यायची आणि वाफेवर ठेवायची 2 मिनटं, 2-3 मिनटं ठेवायची, परत काढायची. हे करून घ्यायचं, शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा, झाकण काढून कूट टाकून घ्यायचा आणि छान खालीवर करून परतून द्यायची आणि परत 2-3 मिनटं झाकण ठेवायचं. त्याला कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि मोहरी हे 4 प्रकार अजिबात आवडत नाही ताईंनो. पण तरी आम्ही एकत्र भाजी बनवली का मग मी टाकून देते, मग तो निवडून टाकतो. पण आता ही सेपरेट त्याच्यासाठीच होती म्हणून मग त्याच्या आवडीचे नाही घेतलं मी बाकीचं काही. दारासमोर एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, असं वाटतं लोकं घेऊन जातं कढीपत्ता ना आपण वापरत नाही, पण मग त्याच्यासाठी होती ती म्हणून मग नाही टाकलं. इथं कणिक पण भिजवून ठेवली होती मी. चला आता इथं भेंडी रेडी आहे, त्याच्यासाठी 2 मिनटं झाकण ठेवते. इथं पोळी पण बनवून घेतली मी त्याला. त्याला टिफिनला एकच पोळी लागते, असं तो जेवण करून जातो. त्याची 12:20ला शाळा असते, 12:20 ते 5:30. इथं टिफिन भरून घेतला मी त्याचा आणि पुढं कॉटवर नेऊन ठेवला, कारण म्हटलं फॅनखाली थोडे थंड होईल भाजी पण आणि पोळी पण. तर बघा भाजीचा कलर छान आला ना. तर तुमच्याही मुलं भेंडी खात नसेल तर या प्रकारे नक्की करून द्या, छान लागते ही भेंडी. मलाही आवडती, पण मी लसूण ठेसून टाकते, मला खायचं असलं का छान लागते. पण आता त्याला नाही आवडत म्हणून नाही घेतलं.
चला, इथं आराध्याचा टिफिन रेडी आहे. मी पुढं आणून ठेवला आहे टिपॉयवर आणि वातावरणही छान होतं. तर चला, हा तुम्हाला हरतालिकेच्या दिवसाचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी आपले बाप्पा येणार आहे. इथं ही शेंगा आहे, बहिणीने वनवळा दिला होता. तर मला त्याच्यानं शाळेत पण जायचं होतं, शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा होता. हे त्याचं मार्कशीट आहे मागच्या वर्षीचं. इथं आधार कार्डाचे झेरॉक्स त्याचे आणि बँकेचे पासबुकची झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला त्याचे झेरॉक्स, असे हे कागद त्याला गाडीवर पोच करून आले. ते कागदपत्रक पण देऊन आले. नंतर इथं पूजेची तयारी करायची आहे. तर हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ लेट येतो आहे त्याबद्दल सॉरी. थोडं वातावरण घरात हे आहे, सुनबाईचे मी पप्पा खूप आजारी आहे आणि ती पण तिकडे गेलेली आहे. पण आता बाप्पा येणार आहे आपल्या वर्षातून एकदाच येतात, त्यामुळं इथं तुम्हाला मी हाय म्हणत होते. चला, इथं चालली माझी पूजेची तयारी. सुनबाई वाटलं होतं बरं का आम्ही दोघे मिळून छान पूजा करू यावर्षी, पण आता काय देवाचं. चला, इथं पूजेचं ताट मी तयार केलं आहे. काड्याची पेटी, अगरबत्ती, हार म्हणजे माळ, इथं गुळ खोबरं, हळदी कुंकू, रताळ्याची मुळी, कच्चं दूध. ताईनो, भगवान शंकरांच्या पूजेला नेहमी कच्चं दूध घ्यायचं. इथं हरळ आहे आणि खाली बेलाचे पानं पण होते बरं का, पत्रीमध्ये असतं सगळं. इथं रताळं आहे, पण संध्याकाळी खाते मी. दिवसभर उपवास कडक धरते मी, फराळाचं काहीच करत नाही. इथं मी कापूर विसरले होते, देवाची पूजा पण झाली होती सकाळी. मी कापूर घेतला कारण भगवान शंकरांच्या इथं याला आरतीला आपल्याला कापूर लागतो. चला, बारीक पाऊस येत होता, अशी मी तयार झालेली आहे. साधं सिंपलच केलं कारण सुनबाईच्या पप्पांची तब्येत खरंच खूप खराब आहे. इथं आलो आहे मंदिरात, तर या दोन ताई आधी पूजा करत होत्या. ही दीदी आमच्या शेजारचीच आहे, ती पण शिक्षिका आहे. तर ती म्हणे मावशी मला येऊ द्या पूजेला, मग आम्ही दोघीच गेलो. चला, इथं छान पूजा करून घेतली, आधीच काढून घेतलं सगळं आम्ही पिंडीवरचं. नंतर आम्ही पूजा मांडली, इथं आरती घेतली आम्ही. तर इथं आधी गणपती बाप्पांची आरती घेतली, नंतर भगवान शंकरांची आरती घेतली. आरती झाली आणि एक चमत्कार घडला मंदिरात. एवढं पाणी आलं अचानक, माहिती नाही, पण आलं पाणी, खूप आलं. तर बघा, इथं आरती घेतली आम्ही. एक दीदी होती बाहेर, तिला म्हटलं छोटीशी क्लिप घे आमची. तर छान झाली पूजा पण छान झाली. आणि या उपवासाला थोडा उत्सव जास्त असतो बरं का, छान वाटतं, फ्रेश वाटतं, घरातही वातावरण छान असतं.
तर चला आता इथं आरती झालेली आहे आमची. आमच्या इथल्या दोन ताई, त्यांनी घरीच केली पूजा, पण त्या म्हणे आम्हाला येऊ द्या, पण त्यांनी घरी पूजा केल्यामुळे त्यांना म्हटलं आम्ही जातो, नंतर तुम्ही या. तर बघा इथं पाणी किती आलं आहे. आम्ही पूर्ण आमचे जे पंजे असतात पायाचे ना ते पाण्यात आहे. बघा आमच्या चौघींचेही पंजे पाण्यात आहे. एवढं पाणी आलं होतं मंदिरात. तर जिथून पाणी जातं ना भगवान शंकरांच्या आपण हे केल्यावर तिथून येत होतं ते पाणी. आता ते कुठलं येत होतं काय येत होतं माहिती नाही बरं का, पण अचानक आलं. आमची पूजा झाली आणि पाणी आलेलं आहे मंदिरात. तर मी शॉर्ट व्हिडिओला पण दिलेला आहे, व्हिडिओ नक्की बघा. तर बघा ह्या त्या दोन ताई आहे, त्यांचे दोघींचे मिस्टर पोलीस आहे, पोलीस दादा आहे, ते आपले देशसेवा करताय. इथं समोर काम चालू होतं. जो पिवळा बंगला दाखवला तर त्या आमच्या योगा क्लास टीचरचा बंगला आहे तो. आणि वातावरण छान आहे बघा, माझ्या मागं होता तो बंगला. तर ह्या बाकीच्या ताई गेल्या ना तर त्या पाणी बघूनच नंतर गेल्या. मग ह्या दोन ताईंनी पण छान पूजा केली. पण असं झालं त्या आल्या आणि मंदिरातलं पाणी थोडं कमी झालं होतं, कारण तिथल्या दादानी ना मोटर लावून ते पाणी काढून टाकलं होतं. मग या दोघींनी छान पूजा करून घेतली परत. त्यांनी घरी पण केली होती बरं का ताईंनो, पण मंदिरात पण आल्या त्यानंतर. तर चला असं हे छान मंदिर आहे आमच्या इथं बाजूलाच एक 5 मिनटाच्या अंतरावर. तसं आमच्या सिन्नरमध्ये 12 ज्योतिर्लिंग आहे बरं का. कधी योग आला तर 12 ज्योतिर्लिंगांचं मी नक्की दर्शन देईल तुम्हाला. पण हे पण अशा मळ्याच्या इथंच आहे, छान आहे मंदिर हे. आत्ता झालेलं आहे 4-5 वर्षापूर्वी. तर चला कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. सुनबाईमुळं थोडं वाईट वाटतं आहे, तिचे पप्पा खरंच खूप सिरियस आहे. चला इथं हळदी कुंकू लावला मी एक.